पुणे विभाग- सोलापूर महानगरपालिका शहरस्तरीय सिकई मार्शल आर्ट स्पर्धेत रामदास नरसय्या इप्पाकायल प्राथमिक शाळेचे यश. पुणे विभाग- सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या शहर स्तरावरील दिनांक 5 ते 7 ऑगस्ट या कालावधीत घेण्यात आलेल्या सिकई मार्शल आर्ट स्पर्धेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित रामदास नरसय्या इप्पाकायल प्राथमिक शाळेचे एकूण 10 विद्यार्थी भाग घेऊन त्यापैकी पाच विद्यार्थ्यांची विभागीय स्तरावर निवड झाली आहे. अंडर 14 मुले, अंडर 14 यामध्ये प्रथम क्रमांकावर ओंकार बालाजी पेदरपट्टी, 29 किलोग्रॅम, अंडर 14 यामध्ये द्वितीय क्रमांक समर्थ दिनकर घोडके, अंडर 14 मुले, तृतीय क्रमांक ऋतिक अंबादास गुंडला, 29 किलोग्रॅम, अंडर 14, तृतीय क्रमांक चिरंजीव प्रथमेश संजय नराल, 29 किलोग्रॅम, अंडर 14 मुली, द्वितीय क्रमांक कुमारी वेन्नेला भास्कर गुंडला, 23 किलोग्रॅम पटकावले आहेत. या विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक नागेश खुने व क्रीडा प्रशिक्षक लक्ष्मण चंदनशिवे यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व क्रीडा शिक्षकाचे मुख्याध्यापक नागेश खुने, पद्मशाली शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीनिवास ख्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमटम व शालेय समितीचे अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, शाळेचे देणगीदार नरसय्या इप्पाकायल व पद्मशाली शिक्षण संस्थेचे विश्वस्त रामदास इप्पाकायल यांनी अभिनंदन केले. सदर प्रसंगी प्रशिक्षक गंगाधर खंडागळे व शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.